मित्र हो, तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकांना थंडीमध्ये हृदयविकाराचा झटका किंवा पॅरालिसिस अर्थात मेंदूचा झटका येऊ द्यायचा नसेल तर त्यासाठीचे अगदी घरच्या घरी करता येतील असे दहा सोपे उपाय सांगणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, प्रत्येक मुद्दा समजून घ्या, त्याच्या मागचं शास्त्र समजून घ्या. अजून एक विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय माहिती तुम्हाला सहज पाहता येईल, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, थंडीमध्ये हृदयविकाराचा झटका किंवा पॅरालिसिसचा झटका येण्याचा धोका का वाढतो? मित्र हो, सध्या आपण रोज एक तरी बातमी ऐकतो, बघतो की अमुक अमुक व्यक्तीचा वाढलेल्या थंडीमुळे हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला किंवा पॅरालिसिसचा झटका आल्यामुळे अंगावरून वारं गेलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की थंडीमुळेच नेमकं हृदयविकाराचा झटका किंवा पॅरालिसिसचा झटका येण्याचा धोका कसा काय वाढतो? तर त्याच्या मागे शास्त्र आहे, विज्ञान आहे. काय गोष्टी घडतात आपल्या शरीरामध्ये वाढलेल्या थंडीच्या वातावरणामुळे? तर लक्षात ठेवा, सगळ्यात पहिली गोष्ट आपल्या शरीरामध्ये घडते ती म्हणजे आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या वाढलेल्या थंडीमुळे आकुंचन पावतात, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट होतात. जेव्हा रक्तवाहिन्या कॉन्ट्रॅक्ट होतात, आकुंचन पावतात, तेव्हा त्यांच्यामधून जाणारं जे रक्त आहे ते जास्त दाबानं वाहतं, म्हणजेच आपला रक्तदाब देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. आणि जेव्हा हा रक्तदाब वाढतो या आकुंचन पावल्यामुळे रक्तवाहिन्या, तेव्हा आपल्या हृदयावर अतिरिक्त ताण येतो, लोड येतो, शिवाय मेंदूवर देखील लोड येऊन आपल्याला पक्षाघात किंवा हृदयविकाराचा झटका येतो आणि आपल्या जीवाला धोका होतो. एवढंच नाही तर या थंडीच्या दिवसामध्ये आपल्या रक्ताची घनता जास्त वाढते, रक्त घट्ट होण्याची प्रवृत्ती जास्त वाढते आणि त्याच्यामुळे रक्ताच्या गाठी बनण्याची किंवा ब्लॉकेजेस बनण्याची शक्यता वाढते. आणि जर हे ब्लॉकेजेस हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये झाले तर हार्ट अटॅक येतो आणि मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये झालं तर आपल्याला पॅरालिसिस म्हणजे स्ट्रोकचा धोका वाढतो. एवढंच नाही तर या थंडीच्या काळामध्ये श्वसन मार्गाचे संसर्ग होण्याचा धोका देखील जास्त वाढतो, कारण वाढलेल्या थंडीच्या वातावरणामध्ये जे जंतू आहेत, व्हायरसेस आहेत, यांच्यासाठी पोषक वातावरण निर्मिती होते. त्यामुळं तुम्हाला निमोनिया असेल किंवा फ्लू सारखे आजार असतील, हे जर झाले तर तुमच्या श्वसन मार्गामध्ये, फुफ्फुसामध्ये काहीतरी अडचण येते आणि तुमच्या संपूर्ण शरीराला सोबतच हृदय आणि मेंदूला देखील ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो आणि या दोन्ही आजाराचा धोका तुम्हाला जास्त वाढतो. आणि सगळ्यात महत्वाचं, जेव्हा थंड असतं वातावरण तेव्हा आपलं शरीर स्वतःला गरम ठेवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करत असतं, ते जास्तीचं पंप करतं, म्हणून हृदयाचा ठोका देखील खूप जास्त वाढतो, कारण हृदयावर जिम्मेदारी आलेली असते की संपूर्ण शरीराला गरम करण्याची, उबदार ठेवण्याची, रक्तप्रवाह वाढवून किंवा रक्त संचारण वाढवून, तर त्या नादामध्ये हृदयाचा ठोका वाढतो आणि हृदय अडचणीत येतं.
आणि आपल्या हृदयविकाराचा धोका वाढतो. आता यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की नेमकं थंडीमध्ये हृदयविकाराचा झटका किंवा पॅरालिसिसचा झटका का बरं येतो. बघा, आता दुसरा महत्वाचा मुद्दा आपल्याला बघायचा आहे की हृदयविकाराचा झटका येतोय हे कसं ओळखायचं, त्याची काही लक्षणं असतात का? तर बघा, जेव्हा हृदयविकाराचा झटका येतो तेव्हा आपल्या हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये काहीतरी अडचण येते आणि हृदयाच्या स्नायूंना रक्तपुरवठा होत नाही. तेव्हा सगळ्यात पहिले लक्षण दिसतं ते म्हणजे आपल्या छातीत डाव्या बाजूला दुखायला लागतं. कशा प्रकारचं दुखतं हे? कुणीतरी छातीवरती दाबलंय, कुणीतरी बसलंय, अशा प्रकारच्या तीव्र वेदना तिथं व्हायला लागतात. यासोबतच हे जे दुखणं आहे ते तुमच्या डाव्या खांद्याकडे जातं, जबड्याकडे येतं, मानेकडे जातं, पाठीकडे जातं, कधी कधी हातापर्यंत बोटापर्यंत देखील येऊ शकतं. या दुखण्यासोबत अजून काही महत्वाच्या गोष्टी दिसून येतात, ते म्हणजे दरदरून अंगाला घाम येतो, दम लागायला लागतो, श्वास कोंडायला लागतो, कधी कधी मळमळ उलटी देखील होते, डोळ्याला अंधारी येते, चक्कर येते, काहीच आपल्याला आजूबाजूचं कळत नाही, आपण गोंधळून जातो, कन्फ्युजन होऊन जातो पूर्णपणे. आणि सगळ्यात महत्वाचं, बऱ्याच वेळेला बऱ्याच लोकांची गफलत इथं होते की त्यांना वाटतं की आपल्या छातीमध्ये जळजळ करायला लागले किंवा छातीत दुखायले म्हणजे काहीतरी पित्ताचा त्रास झालाय, अपचन झालंय, अजून काहीतरी, आणि ते अंगावर दुखणं काढतात आणि मग अचानकपणे त्यांना जीव गमवावा लागतो. परंतु तुमचं कुठलंही छातीचं दुखणं किंवा जळजळ करणं थंडीच्या दिवसामध्ये तरी कमीत कमी तुम्ही अंगावर काढू नका. तुमच्या डॉक्टरांकडे जा, डॉक्टरांकडून तपासणी, सल्ला, मार्गदर्शन घ्या आणि त्याच्यानुसार पुढची कार्यवाही करा. तर ही झाली हृदयविकाराच्या झटक्याची लक्षणं. पॅरालिसिस म्हणजे मेंदूचा पक्षाघात होणार आहे किंवा आपल्याला त्याची शक्यता आहे हे कसं ओळखायचं, त्याचे काही वॉर्निंग साइन्स किंवा सिग्नल्स असतात का? तर हो, हातापायामध्ये बधिरता येणं, अशक्तपणा येणं, चालताना चप्पल निसटून जाणं अचानकपणे, किंवा हातापायाच्या ज्या काही संवेदना आहेत त्या पूर्णपणे नाहीशा होतात, किंवा आपल्याला पाणी व्यवस्थित पिता येत नाही, पाणी प्यायला लागलं की इकडून कुठं असं गळायला लागतं, जीभ जड पडायला लागते, वाचा हळूहळू बोबडी व्हायला लागते, किंवा आपल्याला चक्कर येणं, डोळ्याला फिरल्यासारखं वाटणं, किंवा उठता बसताना तोल जाणं, अचानक पूर्णपणे आपल्या शरीराचा तोल जातो, झोल जातो आणि पडून जातो, आपण सपशेल पडून जातो, कसलंही नियंत्रण राहत नाही. याचा अर्थ असा की मेंदू आपल्या शरीराच्या भागावर जे नियंत्रण ठेवतो ते नियंत्रण ठेवत नाही, कारण तो आता आजारी आहे किंवा त्याला कुठेतरी रक्तपुरवठा कमी व्हायला लागलाय. मेंदूला रक्तपुरवठा कमी होणं हे खूप घातक आहे, कारण मेंदू हा असा अवयव आहे, अशा पेशी मेंदूमध्ये असतात की ज्या थोडा देखील ऑक्सिजनची कमतरता सहन करत नाहीत. जर तसं झालं तर त्या लगेच मृत पावतात, त्या कायमस्वरूपी मृत पावतात, त्या पुन्हा नव्यानं तयार होत नाहीत. आणि म्हणूनच आपण मेंदूच्या पेशींना परमनंट पेशी, परमनंट सेल असं म्हणतो. त्यामुळे अशा प्रकारची जरी लक्षणं दिसत असतील तर तुम्हाला लवकर जागृत व्हायचं आणि लवकरात लवकर डॉक्टरांकडे जायचं आहे. आणि जर तुम्हाला लवकर उपचार मिळाले, लवकर योग्य सल्ला मिळाला, प्रथमोपचार मिळाला, तर तुमच्या पुढच्या ज्या काही कॉम्प्लिकेशन्स आहेत, म्हणजे तुमचा जीव जाणं असेल किंवा आयुष्यभर तुम्ही हातापायाने लुळं पडणं, अपंग होणं, अधू होणं, हे देखील गोष्टी आपण टाळू शकतो. ह्या गोष्टी तुम्हाला आधी माहीत असणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझ्या सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे की अशा प्रकारची जागरूकता तुमच्या मनामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. हे फक्त तुमच्यापर्यंत मर्यादित ठेवू नका ही माहिती, तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांना, जवळच्या लोकांना, ज्यांच्यावरती तुम्ही प्रेम करता, माया करता, ज्यांची तुम्हाला काळजी वाटते, त्यांना देखील हा व्हिडिओ पाठवा, त्या जेणेकरून त्यांचा जीव वाचेल.
आता हा हृदयविकाराचा आणि पॅरालिसिसचा धोका कुठल्या लोकांना, कोणाला जास्त आहे? तर सगळ्यात पहिलं ज्यांचं वय जास्त आहे, चाळीशीच्या वर जे लोक आहेत त्यांना धोका जास्त आहे. दुसरं महत्वाचं, ज्या लोकांना अगोदरपासूनच डायबिटीस म्हणजेच मधुमेह आहे, ज्यांना कुठलाही हृदयविकार आहे, हृदयाच्या वॉलचा आजार आहे किंवा अजून काही हृदयाचं चेंबर किंवा हृदयाचा आकार मोठा झालेला आहे, खूप जास्त दिवसापासून उच्च रक्तदाबाचा आहे किंवा अगोदरच्या काही काळामध्ये त्यांची अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी झालेली आहे किंवा अजून बायपास सर्जरी झालेली आहे, किंवा जे लोक जास्त मोठ्या प्रमाणामध्ये थंडीच्या वातावरणामध्ये जातात, त्यांना तिथं राहावं लागतं, बसावं लागतं, त्यांना देखील हा धोका जास्त वाढतो. किंवा जे लोक लठ्ठ आहे, ज्यांचं वजन जास्त आहे, ज्यांच्या शरीरामधली चरबी वाढलेली आहे, खराब चरबी, कोलेस्ट्रॉल असेल, ट्रायग्लिसराईड असेल किंवा एलडीएल नावाचं लिपिड ज्यांचं वाढलेलं आहे, यासोबतच जे लोक दिवसभर एकाच ठिकाणी बसून काम करतात, ज्यांना शारीरिक हालचाल किंवा व्यायामाचा अभाव आहे, आणि सगळ्यात महत्वाचं ज्या लोकांना तंबाखू, गुटखा, सिगारेटचं किंवा दारूचं व्यसन आहे, या लोकांना या हृदयविकाराचा झटका किंवा पॅरालिसिसचा झटका येण्याचा धोका थंडीमध्ये किंवा इतर वेळीही जास्तच असतो. आता पाहूया थंडीच्या दिवसामध्ये किंवा एरवी देखील या हृदयविकाराच्या झटक्यापासून किंवा पॅरालिसिसच्या झटक्यापासून दूर राहण्यासाठीचे दहा सोपे घरगुती उपाय जे सहज करता येऊ शकतात, ज्याच्यासाठी एक नया पैसा खर्च करण्याची गरज नाही. सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट आहे तर थंडीच्या दिवसामध्ये तुम्हीही सकाळी लवकर किंवा रात्री उशिरा थंडीच्या मध्ये अजिबात बाहेर पडू नका. जोपर्यंत चांगलं ऊन पडत नाही, स्वच्छ सूर्यप्रकाश पडत नाही, वातावरणातली थंडी कमी होऊन गरमी तयार व्हायला सुरुवात होत नाही, तोपर्यंत तुम्ही घराच्या बाहेर पडू नका. जर तुम्हाला व्यायाम, योगा, ध्यानधारणा अजून काय काय करायचं असेल, वर्कआउट करायचं असेल तर ते घरातल्या घरात उबदार खोलीमध्येच करा. नंबर दोन, तुमच्या दररोजच्या आहारामध्ये omega three fatty acid, fibre आणि अँटीऑक्सिडंट असणारे पदार्थ घ्या. ओमेगा थ्री फॅटी ऍसिड कशामध्ये आहे? जवसामध्ये रोज एक दोन चमचे तरी तुम्ही जवस खाल्लं पाहिजे, तुम्ही अक्रोड खाल्लं पाहिजे, बदाम खाल्ले पाहिजेत किंवा ज्या बिया असतात, भोपळ्याच्या बिया असतील, टरबूजाच्या बिया असतील किंवा सूर्यफुलाच्या बिया असतात, या देखील खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला ओमेगा थ्री फॅटी ऍसिड देतात, ज्याच्यामुळे तुमचं हृदय आणि मेंदूचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होते. फायबर म्हणाल तर या सीझनमध्ये हिवाळ्यामध्ये मेथीची भाजी किंवा इतर काही रानभाज्या असतात किंवा फळभाज्या आहेत यांच्यामधलं फायबर किंवा जी फळं उपलब्ध आहेत ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये आहे, मग तो लिंबू असेल, संत्री असेल, मोसंबी असेल, आवळा असेल सगळ्यात महत्वाचं, किंवा पेरू असतील, बोरा असतील, याचा देखील तुम्ही समावेश करा, कारण याच्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी तुमची प्रतिकार शक्ती वाढवतात आणि त्याच्यामुळं तुम्हाला या हृदयविकाराचा किंवा पॅरालिसिसचा धोका टाळण्यासाठी मदत होते आणि तुमचं हृदय आणि मेंदू तंदुरुस्त राहतं. तिसरा महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे उबदार कपडे घालणं. स्वेटर असेल, मफलर असेल, कानटोपी असेल किंवा अजून काही तुमच्याकडे ज्या काही उबदार ठेवण्यासाठीच्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही आवर्जून करा. सगळ्यात महत्वाचं, जर तुम्ही खेडेगावामध्ये राहत असाल तर शेकोटी करत असताना आवर्जून काळजी घ्या. बऱ्याचदा शे-, शेकोटी शेकत असताना काहीतरी अपघात होतो, कुठेतरी झोपीत जातात माणसं, तिथंच बाजूला झोपतात, शेकोटी असते, रात्री कधी ते त्याच्यामध्ये जातात, जाळ लागतो, पेट घेतो किंवा अजून काय, अशा प्रकारचा धोका कुठलाही होणार नाही याची आवर्जून काळजी घ्या.
रूममध्ये जर हीटर लावत असाल तर तेव्हा देखील तुम्ही आवर्जून काळजी घेतली पाहिजे. त्या हीटर हीटर पासून काही धोका होऊ शकतो का? रात्री आपण गाढ झोपेमध्ये असतो, इलेक्ट्रिक करंट त्याच्यामध्ये असतो. अजून सविस्तर काळजी घेऊन तुम्ही हे करा. घरामध्ये खिडक्याला किंवा दरवाजाला छिद्र असतील तर त्या व्यवस्थित कपड्यांनी किंवा कागदांनी, खपाटांनी काय करा, पॅक करून घ्या, जेणेकरून अजिबात तुमच्या ह्याच्यामध्ये हवा येणार नाही. पायमोजे घाला, हातमोजे घाला, सगळ्यात महत्वाचं आहे. घरा घरामध्ये फरशी असेल तर ती खूप जास्त थंड पडते, मग अशा वेळी तळपाय जे असतात ते खूप थंड होतात आणि तळपाय जेव्हा थंड होतात तेव्हा आपल्या शरीरामध्ये थंडी जास्त जाण्याची शक्यता असते, कारण तळपायाचे तिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये चेतापेशींची टोकं असतात आणि त्यामुळे थंडावा निर्माण जास्त होतो शरीरामध्ये. तळपाय जेव्हा जमिनीवरती, थंड जमिनीवरती पडतात तेव्हा, त्यामुळे पायामध्ये देखील मोजे आवर्जून घाला आणि ही जर काळजी घेतली तर नक्कीच तुम्हाला तुमच्या शरीराचं तापमान व्यवस्थित राखण्यासाठी मदत होईल. चौथा महत्वाचा सोपा उपाय आहे तो म्हणजे थंडीमध्ये आपल्या शरीराचा बेसल मेटाबॉलिक रेट म्हणजे बीएमआर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो, म्हणजे आपल्याला भूक जास्त लागते, खाल्लेले व्यवस्थित पचतं देखील, परंतु ते करत असताना एकदाच पोट गच्च भरून जेवण करू नका. त्यातल्या त्यात बरेच जण काय करतात की रात्री उशिरा येतात, पोट गच्च भरून जेवतात आणि लगेचच झोपी जातात. तुम्ही ऐकलं असेल कधीतरी, रात्री उशिरा आले, जेवण केले, झोपले आणि लगेच हार्ट अटॅक आला. त्याचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही अशा प्रकारे जेवण करून लगेचच झोपता, त्यातल्या त्यात पोट गच्च भरून जेवता, तेव्हा तुमचा रक्तदाब खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो आणि त्याचा जास्तीचा लोड तुमच्या हृदयावर येतो आणि तुम्ही पडलेले असता त्याचा परत अजून जास्तीचा लोड हृदयावर येतो आणि तुम्हाला हृदयविकाराचा झटका येतो. त्यामुळे ही देखील गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. थोड्या थोड्या वेळाला थोडं थोडा आहार तुम्ही घेतला पाहिजे. रात्री पाचवा महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे पाणी पिणं. आता तुम्ही म्हणाल थंडीचं कुठं तहान लागत नाही, काही नाही, कशाला पाणी प्यायचंय, काय उन्हाळा आहे का? पण लक्षात ठेवा, थंडीमध्ये आपण अजिबातच पाणी पित नाहीत, कारण आपल्याला तहान लागल्याचं लक्षातच येत नाही. इथं आपली गडबड होते. त्याचं कारण असं की जेव्हा तुम्ही पाणी पित नाही, शरीरात पाणी लागतंच, शरीराला उलट जास्त पाणी लागतं का? कारण शरीर नेहमी स्वतःला गरम ठेवण्यासाठी प्रयत्न करत असतं आणि तिथं डिहायड्रेशन होण्याची शक्यता जास्त असते ह्या सगळ्या गोष्टींच्यामुळं. अशा वेळी जर तुम्ही पाणी नाही पिलात तर तुमचं रक्त घट्ट होण्याची शक्यता जास्त असते, घनता रक्तातली वाढते आणि जर पाणी पिलात तर रक्ताचा पातळपणा वाढतो हायड्रेशन झाल्यामुळं आणि रक्ताच्या गाठी बनण्यापासून किंवा त्याचे ब्लॉकेजेस रक्तवाहिनीमध्ये हृदयाच्या किंवा मेंदूच्या बनण्यापासून बचाव होतो. त्यामुळं दिवसभरामध्ये अडीच ते तीन लिटर तुमच्या शरीराच्या वजनानुसार किंवा तुमच्या तिथल्या थंडीच्या प्रमाणानुसार तुम्ही हे प्रमाण ठरवा आणि तुमच्या लघवीच्या रंगाकडे आवर्जून बघा. जरा जरी पिवळा रंग वाटला तर समजून जायचं की पाणी कमी पडायले, पाणी वाढवावं लागतंय. मात्र हे पाणी वाढवत असताना तुम्हाला सकाळी उठल्यापासून दिवसभर किती प्यायचे ते पाणी प्या, परंतु रात्री आठ साडेआठच्या नंतर पाण्याचं प्रमाण कमी घ्या, जेणेकरून तुम्हाला रात्रीतून लघवीला उठावं लागणार नाही आणि झोप मोड होणार नाही.
सहावा महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे ताणतणावाचं व्यवस्थापन करणं. उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो, ताणतणाव कधी येऊ शकतो, परंतु जर तोच ताणतणाव तुमचा हिवाळ्यामध्ये जास्त वाढला असेल तर तुमच्या हृदयविकाराचा धोका ह्या मागाशी सांगितलेल्या गोष्टींच्यामुळे जास्त वाढतो. त्यामुळे ताणतणावाचं व्यवस्थापन करण्यासाठी योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन आवर्जून करा, दीर्घ श्वसनाचे व्यायाम करा. आपल्या चॅनलवरती खूप चांगले व्हिडिओ आपण व्यायामाचे बनवले, जे व्यायाम आपण घरी बसल्या अतिशय चांगल्या प्रकारे कुठल्याही कष्टाशिवाय, विशेष प्रयत्नाशिवाय, विशेष त्रासाशिवाय करू शकतो. सूक्ष्म व्यायाम आहेत, वजन कमी करण्याचे व्यायाम आहेत किंवा झोपून मॉर्निंग वॉकचा व्यायाम आहे, ते देखील व्हिडिओ तुम्ही करा. नक्कीच तुम्हाला हिवाळ्यामध्ये घरी बसून थंडीमध्ये बाहेर जायची गरज नाही, चांगल्या प्रकारे तुमचं तंदुरुस्त बॉडी ठेवू शकता आणि हृदयविकाराचा किंवा पॅरालिसिसचा धोका तुम्ही कमी करू शकता. कारण हालचाली आपण बऱ्याच कमी करतो. थंडी आहे, मला बाहेर जाता येत नाही, जिमला जाता येत नाही, अजून काय, मला आळस आलाय, झोपायचंय, मग काय होतं की तुमचं शरीर स्थूल व्हायला लागतं. शरीराला जर तुम्ही ऍक्टिव्ह केलं, जर हलका फुलका व्यायाम केला तर शरीरामध्ये ऊर्जा तयार होते, रक्ताभिसरण सुधारतं आणि रक्ताभिसरण सुधारलं, ऊर्जा सुधारली की तिथं उष्णता निर्माण होते आणि आपोआप थंडी कमी होते. तुम्ही बघा, टाळ्या जरी वाजवल्या तरी तुमच्या हाताचा थंडावा कमी होऊन जातो, किंवा असं जरी घासलं तरी तुमच्या हाताचा थंडावा कमी होतो, किंवा तुम्ही असे टॅपिंगचे एक्सरसाइज जरी केले तरी तुमच्या हाताचा किंवा शरीर, संपूर्ण शरीराचा थंडावा काय कमी कमी होतो. फक्त पाच मिनिट तुम्हाला द्यायचा आहे ह्या टॅपिंगच्या एक्सरसाइजला, किंवा जे सूक्ष्म व्यायाम आहे त्याच्यासाठी तुम्ही दहा पंधरा मिनिट द्या. तुमचा सकाळचा नाश्ता जसा महत्वाचा आहे तसे हे सूक्ष्म व्यायाम महत्वाचे आहेत तुमच्या हृदयविकाराचा किंवा पॅरालिसिसचा धोका कमी करण्यासाठी. त्यामुळे ही देखील गोष्ट लक्षात ठेवा, याच्यामुळे तुमचा ताणतणाव देखील खूप चांगल्या प्रकारे कमी होणार. सातवी महत्वाची गोष्ट आहे, जर तुम्हाला तंबाखू, बिडी, सिगारेटचं व्यसन असेल, बऱ्याच जणांना थंडीमध्ये गरम गरम सिगारेट ओढण्याची सवय असते. अरे मला थंडी खूप वाजायला लागली, एक सिगारेट किंवा बिडीचा झुरका ओढावाच लागते, मला गरम वाटते. पण तिथं मोठी चूक होते, कारण सिगारेटमुळे तुमच्या रक्तवाहिन्या अजून अरुंद होतात किंवा तुमच्या हृदयाला ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो आणि सिगारेटमध्ये असणारे जे विषारी घटक आहेत, विषारी गॅसेस आहेत, धूर आहे, तो तुमच्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांना खराब करतो, हृदयाच्या स्नायूंना खराब करतो आणि हृदयविकाराचा झटका येतो. यासोबतच बऱ्याच लोकांना थंडीमध्ये दारू, अल्कोहोल, बियर का वाईन अजून काय काय घेण्याची पद्धत असते. बरेच डॉक्टर देखील सांगतात हिवाळ्यामध्ये थोडी भे थोडीफार घ्या. त्याचं कारण असं आहे की ते डॉक्टर स्वतः दारू पित असतात, म्हणून ते तुम्हाला सांगतात की थोडी घेतली तरी काय होत नाही. पण दारू हा असा पदार्थ आहे ज्याच्यामुळं आतापर्यंत कुणाचं चांगलं झालं नाही, ज्यांचं झालंय त्यांचं सगळ्यांचं वाईटच झालंय, हे नेहमी तुम्हाला मी सांगत असतो. त्यामुळे दारूचा एक घोट सुद्धा, एक थेंब सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या पोटामध्ये नाही जा गेला पाहिजे, कारण दारू तुमचा, तुमच्या कुटुंबाचा कधी काटा काढेल हे सांगू शकत नाही. याची उदाहरणं तुम्ही आजूबाजूला बघितलीच असतील. तुमचं किती स्वतःवर कंट्रोल असू द्या, जे आपल्या शरीरासाठी चांगलं नाही ते अजिबात घ्यायचं नाही. म्हणून माझी प्रामाणिक तळमळीनं तुम्हाला विनंती आहे की दारू तुम्ही कुठल्याही सीझन असू द्या, हिवाळा तर नाहीच नाही पण बाकीच्या सीझनमध्ये सुद्धा अजिबात घेऊ नका. कारण जेव्हा तुम्ही दारू पिता तेव्हा तुमचा रक्तदाब खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो, नाडीचा ठोका असा दणदण दण वाजायला लागतो, हृदयावर लोड येतो, मेंदूवर लोड येतो. अशा वेळेला तुम्हाला हृदयविकाराचा झटका किंवा तुम्हाला ब्रेन स्ट्रोक म्हणजे पॅरालिसिसचा धोका येण्याची शक्यता देखील खूप पटीनं वाढते. त्यामुळे ही व्यसनं असतील तर ती तुम्ही बंद करा. आठवी महत्वाची सोपी गोष्ट आहे ती म्हणजे जर तुम्हाला अगोदरपासूनच बीपी, शुगर किंवा कोलेस्ट्रॉलचा आजार असेल किंवा अजून कुठल्या हृदयविकाराच्या संबंधित काही तक्रारी असतील तर तुमच्या डॉक्टरांकडून वेळोवेळी तपासणी करून घ्या आणि त्याच्यानुसार त्यांच्याकडून काही उपचार असेल, सल्ला मार्गदर्शन तुम्ही करून घ्या, जेणेकरून तुम्हाला वेळीच सावध होता येईल. Stitch a time save nine असं म्हणतो, म्हणजे वेळीच घेतलेला एक टाका आपले पुढचे नऊ टाके वाचवू शकतो, आपला वेळ वाचू शकतो, दोरा वाचू शकतो. अगदी तसंच आहे, वेळेवर तपासणी केल्या, लवकर निदान झालं, नेमकं काय गडबड आहे कळालं, त्याच्यावरती काही उपचार करता येतील, पुढचे कॉम्प्लिकेशन गुंतागुंती टाळता येतील, वेळेचा, पैशाचा आणि शरीराचा जो काही नुकसान होणार आहे ते देखील आपल्याला टाळता येईल. त्यामुळे ह्या तपासण्या नियमितपणे करून घ्या आणि त्याच्यानुसार तुम्ही उपचार किंवा मार्गदर्शन घ्या. नववं नववी महत्वाची गोष्ट आहे, मगाशी सांगितलेली कुठली लक्षणं किंवा त्याच्यापैकी काही लक्षणं तुमच्यामध्ये दिसत असतील तर वेळीच सावध व्हा. माझं पित्तच झालंय किंवा अजून अपचनच झाले म्हणून अंगावर काढू नका. लवकर जर गेलात तर तुम्हाला लवकर उपचार मिळू शकतात आणि तुमचा जीव वाचू शकतो. म्हणूनच हृदयविकार असेल किंवा पॅरालिसिसच्या झटक्यामध्ये देखील लक्षणं दिसली लवकरात लवकर डॉक्टरांकडे जाणं, त्या वेळामध्ये तो वेळ महत्वाचा असतो, तो सोनेरी क्षण म्हणतो आपण, ज्याला आपण इंग्रजीमध्ये गोल्डन आवर्स असं म्हणतो. आणि या वेळेमध्ये जर तुम्ही गेलात तर तुमच्या जीवाचा धोका टळू शकतो, तुम्हाला योग्य उपचार मार्गदर्शन मिळू शकतो. आणि दहावी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या आहारामधलं मीठ, साखर आणि तेलाचं प्रमाण कमी करा, कारण या मिठामुळं तुमच्या रक्ताचा दाब वाढू शकतो, उच्च रक्तदाब तुम्हाला होऊ शकतो. या साखरेमुळं तुमचा शुगर वाढू शकतो आणि शुगर वाढल्यानंतर रक्तवाहिन्या आजारी पडण्याची किंवा हृदय आजारी पडण्याची शक्यता जास्त वाढते. आणि तेलामुळं तुमच्या रक्तातील खराब चरबी वाढून एल डी एल किंवा ट्रायग्लिसराईड वाढून रक्तवाहिन्या अरुंद होणं किंवा हृदयाच्या मांसपेशींना कुठेतरी अडचण येणं या समस्या होऊ शकतात. त्यामुळे ह्या ज्या तीन गोष्टी आहेत त्या देखील तुम्ही आवर्जून पथ्य करा. मैद्याचे पदार्थ किंवा तळलेले पदार्थ देखील तुम्ही वर्ज्य करा. रात्रीच्या वेळेला नॉनव्हेज खाण्याचं आवर्जून टाळा, कारण ते जड असतं. नॉनव्हेज खायचंच असेल तर तुम्ही सकाळी किंवा दुपारी घेऊ शकता. तर मित्र हो, हे दहा सोपे उपाय तुम्ही आजपासून करायला सुरुवात करा. तुमच्या हृदयविकाराचा किंवा पॅरालिसिसचा झटका येण्याचा धोका कित्येक पटीनं कमी होईल. तुम्ही तंदुरुस्त राहाल मनानं आणि शरीराला देखील. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.
तर नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. तुमच्या मनामध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये काही प्रश्न, शंका असतील आणि माझ्याबरोबर तुम्हाला वैयक्तिक सल्ला मार्गदर्शन करायचं असेल, घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला हाय किंवा नमस्कार असा मेसेज पाठवा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेले सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेले लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.